नमस्कार, मी डॉक्टर राजेंद्र माने. ग्रंथ मैत्र याच्या चौथ्या भागामध्ये आपण एका कविता संग्रहाचाच परत परिचय करून घेणार आहोत. कविता संग्रहाचं नाव आहे जगणे गोंदून घेताना आणि कवयित्री आहेत डॉक्टर अदिती काळमेघ. कव्हरवरचं चित्रच खूप सुंदर आहे, अनवर राजन यांनी काढलेलं आहे. कविता संग्रहाचा आशय या मुखपृष्ठामधूनच थोडासा ध्यानात येतो असं मला वाटतं. खरं तर कवी कवयित्रीचा एक आत्मस्वर आहे आणि हा आत्मस्वर कशामधून निर्माण झालेला आहे हे यातल्या सगळ्या कविता वाचली की आपल्या ध्यानी येतं. म्हणजे या जगण्याच्या प्रवासामध्ये मनात काही साचलेली घुसमट असू दे किंवा पाहिलेला निसर्ग असू दे, त्याविषयी असलेलं चिंतन असू दे आणि व्यक्त होणं हे सुद्धा शैलीसहित व्यक्त होणं हा त्या कवयित्रीचा एक चांगला भाग आहे असं मला वाटतं या कवितामधून सादर झालेला. आणि या सगळ्या सुखदुःखाच्या क्षणांचा आलेख जेव्हा मनावर आणि त्याचबरोबर जगण्यावरही गोंदला जातो तेव्हा आयुष्याचा प्रवास कसा असतो हेही आपल्या या सगळ्या कविता संग्रहातल्या कवितेमधून ध्यानी येतं. म्हणजे त्यांनी त्यांच्या मनोगतात अतिशय सुंदर लिहिलेलं आहे की काय म्हणायचं आहे हे त्यांचं त्यातूनच आपल्याला लक्षात येतं की सत्य परिस्थितीत जीवन व्यवहारात झालेली पडझड, उभे राहिलेले वेगवेगळे प्रश्न, अपार अपरिहार्य ताण, छोटे मोठे अटळ संघर्ष, झपाट्याने बदलत चाललेली मूल्यव्यवस्था, माणसा माणसामधील परस्पर संबंध आणि जगण्याची जीवट ओढ, विचारी व्यक्तींच्या स स्वतःची सतत चाललेला लढा. मला यातली जगण्याची जीवट ओढ, जीवट हा शब्द फारच वेगळा आणि छान आहे. चिवट आपण म्हणू शकतो, पण ह्याच्यामध्ये त्यांनी जाणून बुजून जीवट ओढ हा शब्द वापरला आहे, हा खूप सुंदर आहे असं मला वाटतं. आणि मग मला वाटतं की या सगळ्यातून त्यांच्या विचारातून निर्माण झालेल्या नवनीत म्हणजे या सगळ्या कविता आहेत. यात बऱ्याचशा कविता आहेत, पण आपल्याला जाणवतं की घुसमट मनाची नक्की निर्माण होते म्हणजे काय होतं आणि मग स्वतःच्या स्वतःला काही प्रश्न निर्माण होतात. आणि ही प्रश्न म्हणजे त्यांची कविता आहे की मनाचं तिळतिळ मरणं आणि कायमसाठी अस्तित्व संपणं यात तसा अर्थार्थी काही फरक असतो का?
मला वाटतं वाचकांना सुद्धा हा प्रश्न निर्माण होईल वाचल्यावर की ह्या दोन्हीमध्ये काय फरक असतो. आणि हे सगळं घडत असताना मनातली कविता मात्र सतत जन्म घेत राहते. हे तर आपल्या मला वाटतं की माणसाच्या संवेदनशीलतेचं खूप मोठं लक्षण आहे की सगळं जरी घडत असलं तरी कवयित्रीच्या मनातली जी संवेदनशीलता आहे ती अजिबात कमी होत नाही. रोजच्या आपल्या नात्यामध्ये सुद्धा खूप अनुबंध असतात, काही वेळा ताणही सुद्धा निर्माण होतात, पण असं असलं तरी आपली नाती तुटत नाहीत. कुठंतरी आपण आतून ओलाव्यानं आतून बांधलेला असतो. हा ओलावा या नात्यांचा मुळाशी राहिल्यामुळे ही नाती खरंच इतक्या ताणतणावात ही टिकून राहतात. आणि मग सहजीवनमधल्या कवितेमध्ये अतिशय छान त्या व्यक्त झालेल्या आहेत की प्रेम असं भिनत जातं ना तनमनात, प्रेम असं भिनत जातं ना तनमनात, तेव्हा चौकटी मोडून जातात संसारातल्या, हिशोब होतात विरळ धुसर, उत्कट काही नात्यात गवसते आणि सहजीवनाचे गाणे होते. हे निर्माण गाणंच मला वाटतं की माणसाला जगायला बळ देतं. आणि हे सगळं असे छोट्या मोठ्या घटना ह्या सगळ्या जगणं गोंधून घेण्याचीच प्रक्रिया हे आपल्याला जाणवतं. कौरवांच्या या राजकारणात पांडवासह कृष्णही दाखवतो निराळेच रंग. कौरवांच्या या राजकारणात पांडवासह कृष्णही दाखवतो काही निराळेच रंग, तेव्हा भयकंपाचे उसळणारे कल्लोळ मोजायला कोणते एकक वापरावे. याच आलेख या कवितेत त्या पुढे एका ठिकाणी म्हणतात की आपण बोललेलं आपल्याच माणसांच्यापर्यंत पोहोचत नाही, तेव्हा अंतर्मनानं फोडलेले हंबरडे किती डेसिबलचे असतात. खूप मोठी वेदना या कवितेच्या मुळाशी आहे की आपण बोललेलं जर आपल्या जवळच्या माणसाला समजत नसेल तर यासारखं अतिशय दुःखद काही नाही असं मला वाटतं. जगण्याचा आलेख जेव्हा मग संवेदनशील बनत जातो आणि भोवतालचा सगळा परिसर माणसासहित बदलत जातो, मनासारखं फारसं काही घडत नाही, तेव्हा मनाचा दगड बनवायचा की मनाला बळ देत पुढं चालत राहा असं म्हणायचं, असा प्रश्नही बऱ्याच त्यांच्या पुढं निर्माण होतो असं मला वाटतं. ओळखसारख्या त्यांच्या या कवितेत त्या एक आणखीन वेगळं प्रमेय मांडतात की एखादं रोप आणून ते लावणं, ते मोठं होताना पाहणं हा एक सोहळा असतो, आनंदसुद्धा असतोच. हळूहळू ते रोप मोठं मोठं होत जातं, त्याला पानं फुटत जातात, पण अचानक कुठलीशी कीड त्याला लागते आणि आपलं त्याकडे दुर्लक्ष होतं आणि मग हळूहळू ते रोप कोमेजतं, नष्ट व्हायला लागतं. तेव्हा त्यांनी लिहिलं आहे की ओळखीचं नातं आपल्या असण्यापेक्षा अनुभवाला येणाऱ्या प्रसंगांशी जास्त घट्ट आणि प्रसंग नेहमीच अनोळखी. कवी खूपदा रूपकांच्या बा ह्याच्यामधून, प्रतिमांच्यामधून त्याला काय सांगायचं असतं हे सांगत जातो.
चार ओळीची कवितासुद्धा चाळीस ओळीच्या निबंधा इतकीच ताकदवान ठरत जाते. त्याला कारण तेच असतं, कारण व्यक्त होणं किती ताकदीचं असेल त्यावर ते सगळं अवलंबून राहतं. त्या शेवटी त्याच्यातच म्हणतात की ओळखीला वयच काय, आयुष्यसुद्धा असते रे. माणसांच्या नात्याचा सुद्धा काही वेळा असं असू शकतं, हे आपल्याला अनेक वेळा जाणवतं की आपल्याला ओळखीचा वाटणारा कधी आपल्याला अनोळखी होऊन जातो, हे आपलं आपल्याला कळत नाही. खरं तर डॉक्टर अदिती काळमेघ यांच्या सगळ्या कविता जगण्याचा गुंता सोडवत जाणारे आहेत. कधी त्या वैयक्तिक असतात, पण त्यातलं एखादं सूत्र सार्वभौम सार्वभौमसुद्धा होऊन जातं. आणि मला वाटतं की असं सार्वभौम सार्वभौम होणं हे कवितेचं यश असतं. आयुष्यात वस्त्र विणताना लहानपणापासून मोठेपणापर्यंत अनेक प्रसंग घडत असतात, अनेक माणसं आपल्या आयुष्यात येत जात असतात, पण काहीच प्रसंग आपल्या मनावर कोरले जातात. या संवेदनांच्या कविता बनून राहतात आणि त्या मनाच्या पटलावर व्यक्त होत राहतात. एका ठिकाणी त्या म्हणतात की कागद आणि पेन असेल तरच लिहिली जाते कविता, असं कुठं आहे? खरंच आहे. मनावर इतक्या संवेदना उमटत असतात, ते एक प्रकारच्या कविताच असतात. त्या त्यावेळी उमटणारी संवेदना आणखीन काही काळानंतर आपल्यालाच लक्षात येईल असंही नसतं. म्हणजे अमृता प्रीतम यांनी त्यांच्या आत्मचरित्राला सुद्धा रसिदी तिकट नाव दिले. म्हणजे एक छोट्याशा तिकिटावर मावेल एवढं माझं आयुष्य असेल असं त्यांना म्हणायचं आहे का असं वाटतं. तसंच माणसाचं आयुष्यसुद्धा असं कितीच असतं, हे सुद्धा त्यातून आपल्याला जाणवून येतं की यात अनेक वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या कविता आहेत. त्यातल्या काही स्त्री जाणीवेच्या आहेत, काही आयुष्यात आलेल्या माणसांच्या संबंधित आहेत. मग ती आजी असू दे, बापूमूर्तीसारखी कविता असू दे, चुलत सासूसारखी कविता असू दे, यामध्ये एक स्त्री मनाचं सुद्धा विस्तारित होणं आहे, विलसत राहणं आहे. म्हणजे दळांसारखी त्यांची एक थोडीशी ग्रामीण भागात बाजाची कविता आहे की किती कोंडल मालनी माझ्या हुरुदात सल, किती कोंडल मालनी माझ्या हुरुदात सल, नाही इसरले कंदी राजे मला शिकवलं. हे सगळे ग्रामीण बाजातलं एक लय असणारी ही कविता आपल्याला मनाला एक वेगळा आनंद देऊन जाते. महत्त्वाचं असतं ते लेखक आणि कवयित्रीनं आपल्या कवितेमधून वाचकाला दिलेली काही दृष्टी, स्वतःच्या नजरेच्या चौथऱ्यावर घडलेल्या घटना टिपता टिपता त्या घटनेचं सारं इतरांना जगण्याचं सूत्र सांगून जातं, तेव्हा ती कविता सार्वभौम होत जाते. आता आता काळ बदलायला लागलेला आहे. स्त्री अत्याचार, स्त्री शोषण वगैरे अनेक घटना आपल्याही आजूबाजूला करतात आणि मग मुलींच्यावर वेगळी वेगळी बंधनं घातली जातात, सातच्या आत घराते वगैरे.
तेव्हा मग कृष्ण सखासारख्या या कवितेमध्ये त्या म्हणतात की स्त्रीचं संरक्षण करणं म्हणजे चौकटीत बद्ध करणं, आधार देणं म्हणजे मर्यादा आव आवळणं नसतं रे. मर्यादांचं आवळणं म्हणजे तिच्यावर अनेक मर्यादा घालणं असं असतं का, असं त्यांना विचारायचं आहे. आणि शेवटी त्या म्हणतात की लक्ष्मण रेखणा घालण्याऐवजी किंवा लक्ष्मण रेखणा आखण्याऐवजी कृष्ण सखा बनवा, तो यासाठी तिचं सुजाण आई पण दडवत राहते. मला वाटतं की ही कविता खूप महत्त्वाची सुद्धा आहे, कारण आता भोवताल जो आहे तो कसा बनलेला आहे असा यावरून ह्या कविताकडं बघायला हवं. उगाचच वाच ही कविता वाचताना पद्मा गोळेंची कविता आठवते की पाठीशी कृष्ण हवा अशा अर्थाची ती कविता आहे. खरं तर या संग्रहातल्या सगळ्या कविता खूप सुंदर आहेत. स्त्री संवेदनांचे पदर त्या अलवार उघडतात, पण त्याचप्रमाणे सहजीवनाचे सुद्धा अर्थ विशद करतात, निसर्गाचं वेगळं सौंदर्य दाखवतात आणि जगण्याच्या वेगळ्या प्रतिमा निर्माण करतात आणि जगायला वेगळी जीवनदृष्टी देतात. आणि खूप महत्त्वाचं आहे, काही दीर्घ कविता आहेत त्या वाचकांशी संवाद साधतात, कारण कारण प्रत्येकाचं जगणं वेगळं असतं, प्रत्येकाचं भोगणं वेगळं असतं. पण डॉक्टर अदिती काळमेघ यांच्या या सगळ्या कविता एक समृद्ध अनुभव देऊन जातात. वाचक कवीने लिहिलेल्या कवितेमधून त्याच्या जगण्याशी जेव्हा समांतर अनुभव घेतो तेव्हा त्या कविता भिडतात आणि वेगळ्या अर्थानं ते अनुभव वाचकांच्याही आयुष्यावर गोंदले जातात. हे या कविता संग्रहाचं यश आहे असं मला वाटतं. डॉक्टर वंदना बोकील यांनी याची प्रस्तावना लिहिलेली आहे आणि श्रीकांत देशमुख यांनी या कविता संग्रहाची पाठराखणी केलेली आहे. ती दोन्ही संग्रहाला पूरक अशी आहे. सर्व वाचकांनी या कविता संग्रहाचा लाभ घ्यावा, आवर्जून वाचावं असं मला वाटतं. डॉक्टर अदिती काळमेघ यांच्या सगळ्या काव्यप्रवासाला मी मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.